आता पुन्हा म्युझिक स्टार्ट होईल. चार बाजूला चार शहरं आहेत. तुम्ही म्युझिक स्टार्ट झाल्यानंतर नाचायचं आहे. नंदू दादा, कोणत्या गाण्यावर नाचवायचं ते तू ठरव आता. आणि जेव्हा म्युझिक बंद होईल त्यावेळी तुम्ही चारही शहरामध्ये तुम्हाला जे शहर आवडतंय त्या शहरामध्ये जाऊन उभं राहायचं आहे. त्यानंतर मी चार चिठ्ठ्या उडवणार आहे इथे. या चार शहरांची नावं या चिठ्ठीत आहेत. तुम्ही चार शहरं पकडल्यानंतर एक लहान मुलगा येऊन एखादी चिठ्ठी उचलेल आणि त्या चिठ्ठीमध्ये ज्या शहराचं नाव असेल ते शहर बाद होईल. तुम्ही तिथेच बसायचं आहे. तुम्हाला पुन्हा जिवंत करायचं किंवा game मध्ये घ्यायचं ते माझ्या हातात आहे. त्यामुळे कुणी जाऊ नका आउट झाल्यानंतर, कारण शेवटपर्यंत तुम्हाला परत एंट्री घ्यायची संधी मी देणार आहे. त्यामुळे आउट झाल्यानंतर इथेच थांबा, कुठेही जाऊ नका. ओके, त्यामुळे बघूया बाप्पाचा आशीर्वाद आज कुणाच्या मागे आहे आणि कुणाला पैठणी मिळणार आहे. गेमला सुरुवात करायची, खेळायला सुरुवात करायची का? सगळ्यांना खेळ समजला? नंदू दादा, 1, 2, 3 स्टार्ट. धमाल नाचा आणि जेव्हा म्युझिक बंद होईल त्यावेळी तिथे चारही शहरांमध्ये जाऊन उभं राहायचंय. गरबा गरबा सुरू झालाय, गरबा. चला, चारही शहरात थांबा, म्युझिक थांबलेली आहे. चारही शहरांमध्ये कोणतं शहर तुम्हाला आवडतंय त्या शहरांमध्ये जाऊन उभं राहायचंय. चेन्नई, मुंबई, नाशिक, पुणे. पुण्यामध्ये जरा उणेच आहे, थोडी उपस्थिती कमी आहे पुण्यामध्ये. मुंबई बऱ्याच जणांनी पकडली आहे. आली तर आउट व्हायला चिठ्ठीमध्ये. शहर बदलायचं तर बदला, नाही नक्की चिठ्ठी उडवायच्या अगोदर शहर बदलायची संधी आहे. पण अगोदर फोटोग्राफर दादा जरा चारही शहरांची जरा फोटो घ्या. आणि नंदू दादा, आता म्युझिक वाजल्यानंतर ना बघूया कोणत्या शहरातल्या महिला चांगल्या नाचतायत, कारण मगाशी सगळ्या एकत्र नाचत होत्या, आम्हाला कळतच होतं कोण चांगलं नाचतंय कोण बरोबर नाही नाचत. ओके, त्यामुळे बघूया मुंबई चांगली नाचते. तुम्ही सगळे चेन्नईमध्येच का? ते मसाला डोसा इडली वगैरे जास्त आवडते का तुम्हाला? ओके, वडा वडा सांबार. ओके, क्या बात आहे. तुम्ही नथ घातली आहे आणि जर उखाणा नाही घेतला तर नथीचा अपमान होतो. नवीन नवरी आहे. ओके, 2 वर्ष 3 वर्ष जवळजवळ मी इथे आलो नाही, त्यामुळे किती जणांची प्रगती झाली आहे, दोनाचे चार झाले ते माहित नाही मला. दोनाचे चार, दोनाचे सहा पण झाले असेल. किती झाले? दोनाचे चारच झाले. अच्छा, आताच झालं लग्न. ओके, पण नवीन नवरी कुठेही जाते तो उखाणा पहिला घेतल्याशिवाय पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात नाही होणार, त्यामुळे एक उखाणा झाला पाहिजे.
आणि थांबा, मला ना शंकराने आणि महादेवानी स्वप्नात येऊन सांगितले, माझ्या पिंडीवर बेल टाकते वाकून, हा जर उखाणा कोणी घेतला तर पहिला game मधनं तिला बाहेर काढ. त्यामुळे हा उखाणा नाही झाला पाहिजे. ओके, थोडं पुढे या, गाडी तुटण्याची शक्यता आहे. कुठे आहे? कुठे आहे अक्षयराय? तुमच्यासारखा दिवा जन्मजन्मी पेटावा असं म्हणतात त्या. या इकडे. किती महिने झाले लग्नाला? या ना, या बाजूला उभे राहा. छानपैकी दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गडगडाट झाला पाहिजे. लग्नाला 5 महिने झाले. ओके, अरेंज मॅरेज की love marriage? Love marriage. Okay, कोणी कोणाला पहिला विचारलं? अच्छा, हे म्हणजे ते गुपित आहे का? ते तुम्ही जे दृश्यम सारखं असं लपून लपून ठेवलंय. ओके, तुमच्या बरोबरच, म्हणजे तुम्हाला कोणाला सांगायचं नाही. ओके, पण त्या आम्हाला अक्षय दादा सांगणार आहेत कोणी कोणाला विचारलं ते. ओके, कोणी विचारलं कोणाला? तिने विचारलं. क्या बात आहे, क्या बात आहे. मग एवढं लाजतं का तू? सांग ना. अरे हिने विचारलं मला. ओके, काही मुंबईमध्ये आहे का?
ठीक आहे तिकडे.
हो, हातावरच बोट आहे. काय चुकीचं बोलतो का बघू दे मला. सासूबाई पण खूप हसमुख आहेत. ओके, पण तुम्ही काय आवडलं तुम्हाला यांचं?
अरे सुकन्या, अरे सुकन्याला विचारलंय, तुम्हाला नाही.
कोण म्हणाले दाढी? उमेश सर एवढ्या जवळ गेला, त्यांची दाढी कशी आहे तुम्हाला? ओके, पण मस्त. काय आवडलं तुम्हाला? स्वभाव आवडला. ओके, गोड म्हणजे चाटून बघितलं की काय? गोड चव असते, स्वभाव म्हणजे गोड चांगला असतो. अच्छा, दोन्ही गोड गोड, सगळे गोड गोड आहे. क्या बात आहे. ओके, मस्त. अक्षयसाठी जोरदार टाळ्या. आणि असंच तुमचा संसार हसत फुलत राहू. पुढच्या वर्षी जेव्हा येऊन तेव्हा 2चे 4, 4चे 6 झालेले असू देत, कारण कदमवाडीचा महाराजा खूप ताकद आहे याच्या आशीर्वादामध्ये. 3 स्टार. सगळ्या चारही शहर वेगवेगळे नाचायचं आहे. बघूया कोणतं शहर चांगलं नाचतंय. चलो मुंबई.
चला, शहर पकडा. आता बघूया, तुम्ही विसरून गेलात ना काय game आहे. मस्त नाचत सुटलात, पण आता मी चिठ्ठ्या उडवतोय. आणि ये बेटा, कोणाची ग ही? पाटोळी. आता बघूया ही कोणाचं करते.
वाटोळे.
ओके, चलो, पहिली चिठ्ठी आणि पहिलं शहर कोणतं बाद होतं बघूया. एक चिठ्ठी उचलायची आहे. कोणाची ग माझी पोर? ते पण दे ना जरा. पाटोळ्यांची ना तू? बघूया, ह्या तिन्ही टाकल्या मी माझ्या खिशात. दादा, कसं काय, बरं आहे ना? हा, जादू बघताय? ओके ओके, चलो बघूया पहिलं शहर कोणतं बाद होत आहे.
जादू पुढे आहे, तिकडे आहे. हा, तिकडे आहे पुढे जादू.
आणि पाटोळ्यांच्या मुंबई असं वाटतंय तुम्हाला? मुंबई असेल? मग कोणतं शहर असेल असं वाटतंय? हा, नक्की तुम्हाला बात करताय ते लोक. तुम्हाला असं वाटतंय चेन्नई असेल? नाही ना? मग कोणतं असेल? अच्छा, मी सांगू. ओके, तुम्ही कोण चेन्नई पहिलं बोललं? कोण बोललं? जीभ दाखवा जरा, जीभ दाखवा. बाद झालेले शहर आहे चेन्नई. जे शहर बाद झालंय, तुम्ही कुठेही जाऊ नका. तुम्हाला पुन्हा game मध्ये आणि जिवंत करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. त्यामुळे इथेच थांबा, बाजूला बसा. थोड्याच वेळात पुन्हा संधी मिळणार आहे तुम्हाला. शहर बाद म्हणजे तू नाही बाद झाल्या, तू इथेच थांबायचं. ह्या बाकीच्या महिला जाऊन बसतील. चला नंतर याचा इको कमी करू जरा, माझ्या माईकचा इको कमी कर थोडं. चारही शहर पकडा. पुणे, अरे क्या बात आहे, चेन्नईमध्ये आहेत अजून कोणीतरी तुमच्याकडे.
आता परत चेन्नईत जाणार आहे माझ्या.
सुभाषचंद्र बोस आलेला आहे, त्यामुळे त्याला तो म्हणेल तुम्हाला, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. ये बेटा ये, बघूया कोणाला आजादी देतो तू. ओके चलो, एक चिठ्ठी मला उचलून द्यायची आहे. हा, आणि अरे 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 अरे, थांब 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 थांब, एकच उचल पहिली आणि मला दे. हा, सगळ्यांनाच आजादी द्यायला निघाला. हा थांब, त्या पण उचल आता. ओके, हा ते दे, सगळ्या उचलून दे, दोन्ही पण दे. यस, एक एक, अजून एक. क्या बात आहे, जोरदार टाळ्या, शाबास. कोण ते? चलो, तुम्ही कोणत्या शहरात आहात? पुणेमध्ये. नक्की तुम्ही बॉर्डरवर आहात. जर पुणे आलं ना, टॉन करून इकडे उड्या मारायला नाशिकमध्ये, त्यामुळे तिकडे सारखा थोडस. ओके चलो, बघूया कोणतं शहर सुभाषचंद्र बोस यांनी काढलेलं आहे. इकडून बघतात बाबा. नाही, आता मी असं उघडतोय ना. ओके, मुंबई. तुम्ही मगाशी मुंबईमध्ये होतात ना? हा, कोणतं शहर आहे सांगा, तुम्ही बोलता युट्यूबर. कोणतं वाटतंय? पुणे. पुणे काय वाटतंय तुम्हाला? पुणे म्हणतायत. नाही, मग कोणतं शहर असेल? कोणतं पण असू दे, मी सांगू. ओके. आणि बाद झालेलं शहर आहे जिथे खूप द्राक्ष पिकतात आणि नाशिक. ओके, नाशिकच्या महिला कुठेही जाऊ नका, तुम्हाला पुन्हा game मध्ये आणायची ताकद माझ्यामध्ये आहे. त्यामुळे थोडा वेळ तिकडे ज्या उभ्या आहेत ना महिला, तिथे जाऊन उभ्या राहिलं तरी चालेल. मुंबईच्या पाठीमागे चला. मुंबई, क्या बात आहे. नाशिकवाली थकली नाही ना तू? चला, इकडे ज्या तिघी जणी आहेत थोडं पकडा, खुर्ची पकडा, लवकर पळा पळा, लवकर पळा. इकडे आहे खुर्ची, दोन बाकी आहेत.
ऐ!
ओके, खास हा, ज्या बाद झालेल्या आहेत त्यांनी आता तिकडे नका उभ्या राहू परत. खुर्ची पकडा लवकर, पळा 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 पळा. नवीन नवरी आमची आऊट झालेली आहे. एकदा नवीन नवरीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप छान, पहिलं वर्ष होतं. आणि कुठे आहेत दोघी? अरे मग हिचा उखाणा बाकी आहे ना? ओके, तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली, किती महिने झाले? 4च महिने, म्हणजे यांच्यापेक्षा नवीन ही आहे. हे आहेत का इकडे? अरे क्या बात आहे. ओके, ही सांगते त्याला सांगा नाव घ्यायला. आपले एकच नाव माहिती आहे ना, भाजीत भाजी कारल्याची करतो भाजीत.
मेथीची.
ओके, तुझं नाव काय? राहुल. तिचं नाव काय? झालं, घेतलं त्याने. ओके, या राहुल दादा, या सोनलसाठी काहीतरी. हा मग उखाणा वगैरे किंवा एखादं गाणं. राहुल ये इकडे, मी गाणं गातो तुझ्यासाठी, ये इकडे.
ये बोल ना.
मी गाणं गातो, ये.
साधी भोळी वगैरे काय.
व्हिडिओ शूटिंग करा.
हा हा.
ओके, राहुल आणि क्या बात आहे, राहुल सोनल आणि लव वरून अजून काय येतं? लव पण येतं लव वरून. ओके, आणि या क्षणाला मला एक गाणं सुचलंय आता, दोघांसाठी मी गाणं गातोय. ओके, पहिलं राहुलसाठी गातोय. राहुल, फक्त काय करायचं माहितीये, या गाण्याची शेवटची लाईन आहे ना, माझ्या माईक हातातून मी लगेच तुझ्याकडे माईक देईन, तू फक्त सोनलकडे बघत ती लाईन बोलायची. ओके, मी गाणं बोलतोय, शेवटची लाईन सोपी आहे, ती लाईन तू सोनलकडे बघायचं आणि म्हणायचं, मी लगेच माईक तुझ्याकडे देतोय. ओके, गाणं मी बोलतोय. काटे नहीं कटती ये दिन ये रात, कहनी थी तुमसे जो दिल की बात. काटे नहीं कटते ये दिन ये रात, कहनी थी तुमसे जो दिल की बात. लो आज मैं कहता हूँ
I love you. ये भारी, बहुत भारी, बहुत भारी.
एवढं प्रेमाने, पण गाण्यामध्ये 3 वेळ आहे ना, गाण्यामध्ये 3 वेळ आहे. ओके, बरोबर ना सोनल? ओके, आता सोनलची वेळ आहे. ओके, कोई नहीं बस तुम हो पास, कहनी थी तुमसे जो दिल की बात. अरे बोला, कोई नहीं तुम हो पास, कहनी थी तुमसे जो दिल की बात. लो आज मैं कहती हूँ
I love you.
Okay. मी बऱ्याच नवरा नवरीला लग्नामध्ये असं बोलायला लावतो आणि लग्न झाल्यानंतर एक 5-6 महिन्यांनी, एक वर्षांनी दोघांनाही परत विचारतो, परत कधी बोललात का? नाही म्हणतात हो. त्यामुळे असं बोलत राहा, कारण त्यामुळेच प्रेम वाढत राहील. ओके, मराठीत म्हणा पण इंग्लिशमध्ये म्हणा, कारण कसं असतं माहितीये, भावना महत्वाच्या असतात. त्यामुळे तुमचं प्रेम असंच वाढत राहो, पण प्रेम वाढणार नाही तोपर्यंत दोघांपैकी एक जण उखाणा घेणार नाही. ओके, त्यामुळे सोनल आता गाणं झालं, उखाणा पण झालं पाहिजे.
केळीचं पान चरचर कापतं, यांचं नाव घ्यायला कसं तरी वाटतं.
यांचं म्हणजे कोणाचं?
राहुलचं.
आणि सगळेच आज कदमवाडीच्या आगमनापासून किंवा सगळ्या तुमच्या मी इन्स्टावर रील्स बघितल्या, खूप छान रील्स, युट्यूबवर रील्स आहेत. जे जे या गोष्टीसाठी भाग घेत आहेत, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कदमवाडीच्या या आपल्या पावनभूमीमध्ये बरेच कलाकार आपले राहतात, आपले कलाकार आहेत ते, आणि युट्यूबर्स आहेत, ब्लॉगर्स आहेत, त्यांना फॉलो करा. बाकीच्यांना फॉलो करण्यापूर्वी आपल्या भूमीतल्या कलाकारांना फॉलो करा, ही विनंती आहे. आले का तुमचे? कुठे गेले सुशील? आले, ओके. जरा असे उभे राहा, इकडे या, तिकडे थांबवा कोणाला तरी, इकडे ताई, इकडे. ओके, हा नाही, यांच्या माझ्याकडे तोंड करा ना, दोघांनी माझ्याकडे तोंड करा. हा, तुम्ही त्यांच्या पाठीमागे. ओके, तुम्ही पण असं उभं राहायचं. ओके, हा, बाकीच्यांची कोण नाही तिकडे, म्हणजे तुम्ही फायनलमध्ये आहात ना, तुम्ही फायनलमध्ये आहात. ओके, तुमचे हे राणे साहेब कुठे गेले? ओके, चला. सगळ्या महिलांनी इथे जे सगळ्या म्हणजे सगळ्या नाही, इथे 1 2 3 4 5, पाचही महिलांनी जायचंय. ती आदिशक्ती बसली ना, तिच्या जरा पुढे किंवा त्याच्या बाजूला आपल्या दोन्ही चपला काढून यायचंय. जा पटकन लवकर.
मी असं म्हटलं का पहिली येईल तिला बक्षीस आहे असं काय म्हटलंय मी? कशाला धावताय? ओके, मी फक्त म्हणालो चपला काढून या. ओके, असं म्हटलं पहिली आहे तिला बक्षीस वगैरे काही नाही.
बोललो ना,
ओके,
चप्पल ओळखायला पाहिजे होती, बोललो ना.
कपलला बक्षीस आहे. जो नवरा जाऊन आपल्या बायकोच्या दोन्ही चपला पहिल्या आणेल. सोनल, नवऱ्याला पुढे नको करू, गाडी. ओके, नवरे पाठीमागे, नवरे पाठीमागे, बायको पुढे. मी 1 2 3 स्टार्ट म्हटल्यानंतर जो नवरा जाऊन आपल्या बायकोच्या दोन्ही चपला आणून बायकोला देईल आणि जी बायको दोन्ही चपला पटकन घालेल. समजा एखाद्याला चपला दिल्या लवकर पण तिला घालायला उशीर झाला आणि दुसरा कोण आला त्याने आपल्या बायकोला दिल्या, एक विनंती आहे आपल्याच बायकोच्या आणा. ओके, जरा बाजूला व्हा, खूप पळापळ होणार आहे, लहान मुलांनी बाजूला व्हा. त्या कपलला खूप आकर्षक बक्षीस आहे या गेम मध्ये.
मी जाऊन सांगितलं त्याला,
त्यामुळे जो नवरा आपल्या बायकोच्या दोन्ही चपला आणून बायकोला देईल आणि बायकोचे पटकन दोन्ही चपला घालेल त्याला प्राइज आहे.
मी बोललो चप्पल भरून ठेव.
1 2 3 स्टार्ट. पटकन. Yes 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 yes, okay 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 okay, खूप छान. आणि लगेच मोबाईल घेतला तो कशाला, मोबाईल मध्ये बघताय बरोबर आणलं की नाही. ओके, पण सगळ्या जोडप्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गडगडाट. आणि अच्छा, कसं काय नंबर पहिला नक्की त्यांच्याच आणल्या का बघा, पहिल्या त्यांच्याच आणल्या. ओके,
अरे थर्ड पाय ठेवलेला काय?
तुमच्या काय? अच्छा, सोन्याचे आहेत. अच्छा, मुला सोन्याच्या चपला बरोबर सासूला माहिती काय काय आणते सगळे लक्ष ठेवा काय आणलंय. ओके, आणि खरोखर सासूनी बरोबर ओळखलेला आहे. दादा तुमचं नाव काय?
वसंत राजाराम सावंत.
वसंत साळुंके. आणि दोघांसाठी जोरदार टाळ्या आणि जोडप्याचं बक्षीस वसंत साळुंके आणि वैशाली साळुंके या दोघांनी आकर्षक असं बक्षीस सांस्कृतिक कमिटी किंवा कोणी तुमच्या हस्ते द्यायचं आहे. वसंत साळुंके आणि वैशाली साळुंके कपलचं बक्षीस त्यांनी जिंकलेलं आहे. वसंत सर, बायकोची चप्पल उलटी असून पण तुम्ही कशी काय ओळखली?
रोज घालते.
रोज घालते की रोज मारते?
काय घालते रोज घालतो.
अच्छा, रोज घालते, अशी डोक्यात घालते. ओके, पण दोन्ही जोडप्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गडगडाट आणि आपण बसू शकता. बघूया फायनलला कोण जिंकतंय. संगीत खुर्चीच्या महिला माझ्या उजव्या बाजूला इकडे तोंड करून उभी राहतील आणि ज्या पहिल्या सिटी ऑफ फ्लॉवरच्या ज्या महिला आहेत माझ्या डाव्या बाजूला या बाजूला इकडे तोंड करून उभ्या राहतील. चला लवकर पटकन संगीत खुर्चीच्या माझ्या उजव्या बाजूला गाठ मारा. बघूया कोणता मोठा जास्त फुगतो. एकदम जास्त फुगतो, फुगू नका, फुटेल एवढा फुगू नका त्याला बऱ्यापैकी.
ओके, हा बस गाठ मारा, बस झाला, गाठ मारा. एवढा फुगवा आणि गाठ मारा. तुमच्याने हवा कमी असेल तर पाठचीला द्या, पाठचीत पण तशी कमीच आहे, पण बघूया. ओके दादा, थांबा थांबा, ठेवा इकडे ठेवा. हा चला, थोडं पाठीमागे या, पाठीमागे या. दीदी जरा उठते, बाजूला हो, जरा उठ ना, बाजूला हो. खुर्ची खुर्ची लावू दे, खुर्ची लावू दे. ओके, तुम्ही जरा पाठीमागे व्हा. ओके दीदी जरा उठ. ओके बाई जरा बाजूला व्हा. दोन तरुण मुलं खुर्ची पकडून ठेवायची इकडे, कोणीतरी कार्यकर्ते या, जरा बाजूला इथे खुर्ची पकडून ठेवायची, पाठीमागून खुर्ची पकडून ठेवायची, पाठीमागून खुर्ची पकडून ठेवा. अजून एकाने खुर्ची आणू. पाठचीला game सगळ्यांना कळलाय का? 1 2 3 स्टार्ट. चलो लवकर पटकन दादा, म्युझिक पटकन. यस लवकर चला, यस पटकन म्युझिक काहीतरी. चला लवकर, इकडे एक झाली, इकडे दोन. चलो लवकर पटकन. नंदू दादा बायको रशी अडकली आहे, वाजव. अरे बाबा लवकर, इकडे चालले पुढे, एवढा हळू नाही चालणार. चला लवकर पटकन. निघाली का? निघाली, बस लवकर. अरे इकडे झालं, लवकर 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 पटकन. यस लवकर पटकन. ओके 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात तळ्यात. हा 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 शिरीष, चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
जागा नाही, जागा.
थोडक्यासाठी जात्या तिसऱ्या क्रमांकावर परत समाधान मानायला लागेल. 3 वर्ष पैठणीसाठी झगडतोय आपण, त्यामुळे बॅलन्स सांभाळा आणि पटापट क्विक. 1 2 मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. सॉरी, तुमचे केस खूप 3 स्टार्ट.
यायला
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
शूट करते.
ते बघा तिकडे तिसरा क्रमांक. ओके, जोरदार टाळ्या शिरीष.
शूट करा. हा,
मी आता तुम्हाला बोलणार आहे डोकं दोन्ही हात डोक्यावर, खांदा दोन्ही हात खांद्यावर, कंबर दोन्ही हात कमरेवर, गुडघा दोन्ही हात गुडघ्यावर, पाऊल दोन्ही हात पावलांवर. ओके, म्हणजे पायाला किंवा अंगठा बोलीन अंगठ्याला. गोल गोल म्हटल्यानंतर गोल फिरायचं. ओके, आणि जेव्हा मी ग्लास बोलून जी पहिली ग्लास उचलेल तिला पैठणी आहे. ओके, रेडी, चलो. लकी, अंकिता आणि हर्षदा.
हे आला पकडे.
हे कोणाचे? गोल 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 म्हटल्यानंतर गोल फिरायचं. हा काय मस्त वाटतं ना चंद्रा. ओके, कंबर, गुडघा, थंब थंब, असेच राहा. चला जाऊन येऊया आपण. ओके ओके, गोल. क्या बात है, बहुत बढ़िया. डोकं, खांदा, कंबर, गोल, ग्लास. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि संकल्प मित्र मंडळ गणेशोत्सव 2024 पैठणीची मानकरी ठरलेली आहे हर्षदा देवळेकर. बोला गणपती बाप्पा. हर्षदा देवळेकर हे आहेत का इकडे? आणि खास खास तिसऱ्या क्रमांकाची पैठणी जान्हवी शिरीष कदम. जोरदार टाळ्या जान्हवी ताईंसाठी. आणि दुसऱ्या क्रमांकाची नवीन नवरी आहे, 2 महिन्यात तिचं लग्न होणार आहे. खास जिंकलेली साडी आयुष्यभर लक्षात राहणार आहे. नवरदेव इकडेच असेल तर बोलवा उचलायला.
ए गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आणि पहिल्या क्रमांकाची पैठणी अर्थातच हर्षदा योगेश देवळेकर.
अजून तो बघू येते मला लाज, केला शृंगार आज.
पप्पा कुठे आहेत? अरे क्या बात आहे, आज बाप्पाचा आशीर्वाद जाम भारी आहे. चपला पण तुम्हीच आणल्या, साडी पण तुम्हाला. ओके, क्या बात आहे. आणि योगेश दादांच्या सौला कोण उचलणार? योगेश झोपला, कोण उचलतंय का? हा, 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 bye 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 झाली उचलायला आमची बाय. हा तिच्या, अरे बापरे, घरातच झालं वाटतं. सुनबाई, ओके, 2 सासू उचलायला आलेले आहेत. ओके, अंकिताला उचलायला तुम्ही फक्त हात वरती केला, जाणार कोण उचलायला? अरे महाराजाचा, अरे वाजव लवकर, काहीतरी वाजव नाचायला. अरे लवकर वाजव, चला वाजवा.